त्यांनी जातीने लक्ष घातलं आणि चार आरोपी पकडले तरी गेले, पण दुर्दैवाने त्या ज्ञानेश्वरी मंडीला विष प्राशन करावं लागलं, त्याच्यानंतर प्रश्न सुटला. पण तरी मुख्यमंत्र्यांनी तो प्रश्न सोडवण्याच्या दिशेने पावलं टाकली. त्या खून खटल्यात एस आय टी नेमली. आमची तीच मागणी आहे की जमील शेखचे प्रकरण जे राबोडीत घडलं आणि ज्या इन्स्पेक्टरची बदली करण्यात आली, हे सगळं प्रकरण काय आहे हे याचं एस आय टी मार्फत चौकशी व्हावी.
ओके.
आणि ती जाहीर मागणी करतोय आम्ही, काय लपवून करत नाहीये. हे असेच आकांनी महाराष्ट्राचं वाटोळं केलं. जसे आज मुख्यमंत्री बोलले की दादागिरी वाढली पुण्यात आणि वाटोळं झालंय, तर आमचं म्हणणं आहे की दादागिरी कोणाची वाढली पुण्यात? मुख्यमंत्र्यांना तर माहीत असेल ना दादागिरी वाढली, मग कोणाची वाढली? प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये दादागिरीमुळे वाटोळं होत आहे, हे आम्ही वारंवार सांगतोय.
सर, सनातन धर्म हा टेरर आहे असं देखील पृथ्वीराज चव्हाण सांगितलं.
असं आहे की सनातन सनातन धर्माने भारताचं वाटोळं केलं.
उदाहरण दाभोळकरचं उदाहरण देखील दिलं तुम्ही.
सनातन धर्म नावाचा धर्मच नव्हता. आम्ही हिंदू धर्माला मानणारे आहोत. ज्या सनातन धर्माने आमच्या शिवरायांना राज्याभिषेक नाकारला, ज्या सनातन धर्मियांनी आम्हाला आमच्या छत्रपती संभाजींना बदनाम करून टाकलं, ज्या सनातन धर्मियांनी महात्मा फुलेंना मारण्याचा, खून करण्याचा प्रयत्न केला, सावित्री माईच्या अंगावरती गोब शेण गोटे सगळं टाकलं, ज्यांनी शाहूंचा खून करण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर आंबेडकरांना पाणी पिऊ दिलं नाही, शाळेत जाऊ दिलं नाही, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सनातन धर्माविरुद्ध पाऊल टाकत आणि त्यांच्यामुळे बदनाम झालेल्या हिंदू धर्माच्या याच्यात त्यांनी मनुस्मृती जाळली. हा मनुचा निर्माता हा सनातनात सनातनी परंपरेतनं झाला. त्यामुळे सनातन धर्म आणि हे सनातनी विकृत आहेत हे म्हणायला कोणीच घाबरलं नाही पाहिजे.
अरे प्रेम कशाला बाईट घ्यायचा? इथं कोणी कॉड नाही लावलाय, काय नाही लावलंय यार.
आपण पाहिलं, आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी पोहोचलेले आहेत आणि तत्पूर्वी त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधलेला आहे.